फॅमिलीच एक आलाय.
तुम्ही आणलेला भंडार दोघांच्या हातात घेऊन सदानंदाचे येळकोट म्हणून उधळून परिक्रमा. येळकोट येळकोट जय मल्हार. पायाला हात लावा देवाच्या, म्हणा मल्हारी दुसरं घोड्यावरी
घेतोय का?
पप्पा.
हा कशाला इकडं बरं आहे की असं झालं. इधर ठेव पर्समध्ये. सावी होय. येळकोट येळकोट.
असं उभं काढायचं बा.
ते आणलेले वर पायरी चढून देव बघून खाली थांबा. त्यांचं कार्यालय, त्यांचं दर्शन घ्या. दिसले की शिव मल्हार म्हणायचं. काय म्हणायचं?
तुला टाकायचं का रे? चला येऊ का?
हा चालेल.
काढले फोटो.
हा चालेल.
चला जमत. ही फॅन भेटली बघा इथं, छान वाटत. चला येऊ का? ही मंदिर आहे बघा जेजुरी मधलं. तर असा हा परिसर आहे. आता असं लग्न झालेले जोडपे येते ते नवरा बायको दर्शनाला. आता इकडनं तर लाईन आहे, तुम्हाला दाखवलं ना लाईन किती या. तर बघा ही लाईन आहे अशी मागणं, अशी लाईन तिकडं बघितलं मंदिरावरती. इथून पुढं दिवस जायचा आहे. प्रियंका चल इकडे वापस, इकडे पुढून दर्शन घेऊ. बारकी लेकर येते आपली. चल इकडे. हे बघताय लाईन समजा आडव्या तेवढ्या लाईन आहे, दोन दोन तास हा पुढे जातो. डायरेक्ट इकडनं लाईन अशी. हा आता काय करतो, हे काही मंदिर आहे मेन जेजुरीगड पर्वत. हे धर राधो मोबाईल, मोबाईल धर, समजा दाखवायचं जा तिकडं. हे दाखव. धर प्रियंका हातात पिशवी घेऊन पडते. धर पिशवी हातात.
काय करायचं?
येळकोट येळकोट.
असं उभं काढायचं बा, उभं धरायचं असं, असं धरायचं असं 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 धर आणि भंडारा उधळ.
अशा प्रकारे इथं दर्शन घेतलेलं आहे बघा. काय झालं?
ते लावलं तिला पटाना लावलेलं काय भंडारा लावला ते रडते. बघा हात पुसायचे आयडिया किती भारी ह्यांची.
ओके चल प्रियंका फोटो काढून घेऊ चल. हा काय बाळाचं नाव काय आहे तुमच्या? सावी. होय.
तर चला, हे फॅन आहेत भेटलेले आहेत. बरं ठीक आहे, चला आता अशा प्रकारे जेजुरीमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे छान प्रकारे. आणि खूप गर्दी असल्यामुळे आपण काय आतमध्ये जात नाही. बारके पोरं येते, चार चार तास लागतात लाईनीला. तर हे मंदिर आहे असं बघा, इकडं
तिथनच पाया पडा.
पूर्ण परिसर बघा जेजुरीचा. लाईन आहे. मी कधी दुपारी उभा राहिलेली ते आता दर्शन घ्यायला. काय करतो बाब्या? होम कुठे आहे ग?
काय काय चले
हा चला.
पडला पाया.
आता इथं काय ही ओटी भरायची या दोघांनी, बघितलं का? इथं भरतात समोर. चल भरून घेऊ.
हे ओम इकडे.
राहतो तर
डबल लाईन करा, साफ सफाई एक तास थांबवायचं आता. चला एवढं जाऊ द्या घोडका, एवढा घोडका जाऊ द्या. बघत राहा, हात लावा दोघांनी, तर लक्ष तिकडे द्या. उजवा हात लावायचा इथे आणि तिकडे बघा. म्हणा कुलदैवता खंडराया देवदर्शन मुखदर्शन उमरा पूजन जेजूरगडावरती पावन करा. संसारामध्ये आनंद घडून द्या. चाललेली सेवा जेजूरगडावरती मान्य करा. मानस करा.
काय झालं?
मुखदर्शन पावन करू द्या. आई माणसायची आई बाणायचं वटी भरत पावन करा. दिल्या वटीने संसार भरू द्या. काय म्हणला दोघांनी भंडारा हातामध्ये घ्या. आता भंडारा व्हायचा सदानंदाचे येळकोट म्हणून म्हणायचं. काय म्हणायचं? येळकोट. म्हणजे घरात आणि संसारात सदा आनंद झाला पाहिजे, त्यामुळे सदानंदाचा येळकोट म्हणायचं देवा. म्हणजे राईने सदा आनंदित व्हायचं.
सदा
चला आमच्या घरी कपाळी हात लावा, पिशवीत भंडारा घ्या तुमच्या, पिशवी उचलावर म्हणा खंडेरायांची वारी, मल्हारीची वारी या आमच्या घरी. शिव मल्हार. वटी करा ताई तुमच्या वडणीची, तुमच्या इच्छेने दक्षिणा द्या वटीत, त्यांच्या काय इच्छा असेल, कोणी एकशे एक देतं, कोण दोनशे देतं, आपल्या इच्छेने दान धर्म असतो. देवा देवा भाविक भक्तांची देवा पावन करून द्या. गजर देवा भक्तांचा देवा.
हा चल प्रियंका ठेव पुढं चल.
हाताने व्हायला तरी चालेल, कष्ट जास्त घेऊ नका, सोडा इथे.
हा
आता एका हाताने दिले मालकांना आमच्या सरशी हाताने द्या, सोडा तिथे सदानंदाचा. खालच्या पायरी थांबा. आता वडणीच्या वटीत घ्यायचं म्हणा, उमऱ्यात वटी भरते, घरात संसार भरून द्या, चाललेली सेवा पावन करा. जय मल्हार. घरी गेल्यावर रविवारी हा नारळ फोडायचा, घरात गोड निवेद करून खायचा. तुमच्या मालकांच्या पाया पडायचं कासवावर जाऊन, मग पिशवीत नारळ ठेवून तुम्ही आणलेला भंडार दोघांच्या हातात घेऊन सदानंदाचे येळकोट म्हणून उधळून परिक्रमा करायची.
चला चला. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो ओटी भरण झालेलं आहे. ओटी पण दक्षिणा वाहिली आणि आता जे सांगितलं तसं करायचं. चला दर्शन झालं असं.
दर्शन झालं.
हा फॅन भेटले. काय नाव तुमचं?
हा, आमचं कविता पोटे.
नाव काय? हो का?
आम्ही आळंदीला राहतो.
हा हा हा
आळंदीला. तुम्ही ते आळंदीला आलते ना, इकडे कामाला होते तेव्हा तुम्ही आळंदीला आलते तेव्हा मी
हा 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 बरोबर बरोबर. हा जमता. ओके ओके, चला चला. फॅन भेटले, छान वाटलं. हा हे काय ना काय बोलायचं आहे तुला?
घेऊ नको
हा बोलायचं असलं बोल.
हातात आहे परत येऊ. चला.
चला दर्शन वगैरे झालं, निघालो आता आम्ही. पूर्ण वेढा घेतला आणि आता निघालोय घरला. चला. गर्दी बघितली का? गर्दी बघ, एवढं आलोय तरी गर्दीच आहे.
खाली लांब
हो गर्दी. राधू कुठे आहे? राधू चल बा. दर्शन घेऊन खाली आलो आता फायनली. काय घ्यायचंय?
पेढा घ्या तिला, हाला ना जा.
हा
पेढा घ्या.
पेढा ही कितीला आहे?
करा आले.
ही पण घे प्रसाद. ही एक द्या. हा चांगला कुठला पेढा आहे? हो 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 घे आता.
घे बाबू, हे का
अन इकडे या ना. पप्पा हे एक घ्या. चीज घेतले. पप्पा असलं मला.
ए काय केलं? चुरमुरा पाल ते प्रसाद बंद द्या एक चुरमुऱ्याचा. हे कितीला आहे?
हात काढ बाबा.
हे पण एक द्या.
पप्पा
हम्म
नारळ कुठं आहे हो?
पप्पा
हा ते का ते यात.
नारळ कुठं हात आहे का?
हम्म आणि ते बुंदीचं एक.
हातातच आहे.
हम्म ते एक द्या.
पप्पा माझी ना.
ते बुंदीचं दे हातात.
पप्पा माझी या.
हा घेतले आता ग बसा.
पेढा नाही.
दर्शनावर आलो मित्रांनो. आता इकडं इकडं बघितलं आम्ही समजा कसं होणार तर आमच्या इकडं फोटो बनवून ठेवलेत. तर बघितला हे असं एक काढलाय, असा <clears throat> जोडीचा एक काढलाय. ठीक आहे, ओके.
बिना बिना टोपीचं एक पण नाही हाता की बिना टोपीचं
हा कशाला इकडं बरं आहे की असं झाला. इधर ठेव पर्समध्ये. इकडे घेतो लिंबू सरबत, पाच लिंबू सरबत. त्या सब्जा टाकायचा का? काय असतं या माहीतच बर्फाला सब्जा म्हणतात होय. ह्याला आडमुठ मानतात म्हणून तर देवाकडे तुला आणली या बुद्धी जास्त चाला म्हणून.
कशाला माहित म्हणजे काय मी कधी बघितलंच नाही.
काय बाबा या बाटलीतल्या
सब्जा म्हणजे तुळशी बी असतं, रान तुळशी.
मी बर्फाचं म्हणते टाकू नका.
चांगलं असतंय ब- टाका.
टाकू सगळे टाकू.
हा
मला नको का
पेत्यात. तुला टाकायचं का रे?
म्हणजे काय असतंय?
हे ताई तुळशीचं बी असतं, तुळस, रान तुळशीचं बी, त्याची उष्णता कमी होते.
थांब थांब, तुझ्या कोणी एवढं असं पियत का?
तास लागन प्यायला.
असा असा गलास करून पित्यात.